श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 36वे, शूलपाणेश्वरातील नर्मदापुत्र श्रींची दिव्य मातृभक्ती, भाग दुसरा. त्यावेळी काशीमध्ये आत्मानंद सरस्वती या नावाचे एक मोठे विद्वान असून हे मोठे उपासक होते. त्यांचा स्वतःचा मठ असून त्यांची शिष्यमंडळीही मोठ्या प्रमाणात होती. हे स्वामी नेहमी संस्कृतातच बोलत असत. त्यांचा सर्व काळ ध्यानधारणा आणि शिष्यांना श्री शंकराचार्यांच्या दिव्य ज्ञानाचे पाठ देण्यात जात असे. हे स्वामी रोज त्रिकाल स्नान करीत. त्यांचा एक शिष्य श्रींना भेटण्यास आला आणि श्रींच्या सांगण्यानुसार तो रामनामाचा जप करू लागला. स्वामी एके दिवशी गंगेवरून स्नान करून येत असता आपल्या शिष्याला माळ घेऊन जप करीत असलेला त्यांनी पाहिला. तू कशाचा जप करीत आहेस असे विचारता त्या शिष्याने माझ्या प्राणप्रिय श्रींचे नाव सांगितले आणि श्रींच्या तोंडून ऐकलेले नामामृताचे महात्म्य सांगितले. हे ऐकून स्वामींना बरे वाटले नाही, परंतु वरून तसे न दाखवता मला त्यांच्याकडे घेऊन चल एवढेच ते म्हणाले. मनामध्ये हेतू असा की अगोदर न कळवता गेले असता श्रींचे खाजगी चरित्र आपणास पाहावयास मिळेल आणि त्यावरून त्यांची पारमार्थिक योग्यता आपोआपच कळून येईल. माझ्या श्रींची स्वारी अत्यंत चतुर असून गमतीदार होती. श्रींना अंतर्ज्ञान असल्याने विश्वातल्या घडामोडी श्रींना प्रत्यक्ष दिसत असत, परंतु ही स्वारी बाहेरून अज्ञानाचे सोंग घेऊन आपले ज्ञान लपवून ठेवत असे. स्वामी आणि त्यांचा शिष्य आपल्याकडे येत आहे असे कळताच या स्वारीने इकडे त्याचवेळी बाबूभट नावाच्या वैदिक विद्वानाला तातडीचे बोलावणे पाठवले. श्रींच्याकडे नाटकात काम करणाऱ्या पात्रांची कमी नव्हती. श्रींचा आदेश होताच बाबूभट हजर झाले. यांना हिंदी आणि संस्कृत भाषा तसेच मराठी भाषासुद्धा येत असे. सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास त्या आत्मानंद स्वामींची स्वारी आपल्या त्या शिष्यासह हजर झाली आणि त्याचवेळी त्यांच्या पाठोपाठच बाबूभटाची स्वारी येऊन दाखल झाली. आत्मानंद स्वामी आले त्यावेळी नुकतेच आईचे जेवण झाले होते, म्हणून आईचा हात धुण्यासाठी श्रींची स्वारी आईच्या हातावर पाणी घालत होती. हे मातृभक्तीचे दृश्य पाहून स्वामींना आपल्या आईची आठवण होऊन त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. मातृभक्तीचा प्रसंग पाहून श्रींचा छाप स्वामींच्यावर पडला. स्वामींची सेवा करून 5 मिनिटांनी, आईची सेवा करून 5 मिनिटांनी श्री आले व त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांचा मोठा आदर करून त्यांना उच्चासनावर बसवले व काय आज्ञा आहे असे त्यांना विचारले. श्रींची लीनवृत्ती आणि मातृदैवतावरील उत्कट भक्ती पाहून स्वामींचा राग पार विरून गेला. रामनामाचे महत्त्व काय आहे आणि आपल्याला त्याचा काय अनुभव आहे तो मला सांगा.
संन्याशाला सांगावे असे म्हटल्यावर श्रींची स्वारी फारच प्रसन्नतेने बोलू लागली. बाबूभट श्रींचे मराठी बोलणे संस्कृतात भाषांतर करून स्वामींना सांगत असत. अशा प्रकारे बराच वेळ झाल्यावर श्री बोलण्याच्या ओघात स्वामींना उद्देशून म्हणाले, भगवंताला विषयाचा विटाळ बिलकुल खपत नाही. यावर स्वामी म्हणाले, ते कसे काय? हे ऐकून श्री लगेच म्हणाले, संन्याशाला लसूणाचा होतो तसा. यावर स्वामींनी विचारले, पण विटाळ झाल्यावर शुद्धी कशाने होते? तेव्हा श्री स्मितहास्य करून म्हणाले, अहो रामनामाने. हे उत्तर ऐकून स्वामी उच्चासनावरून उठले आणि त्यांनी माझ्या श्रींना एकदम साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्री त्यांना म्हणाले, अहो स्वामीजी, हे काय भलतेच करता? तेव्हा स्वामी म्हणाले, महाराज, आपण नमस्कारास योग्य आहात. माझ्या मनातली गोष्ट आपण अंतर्ज्ञानाने सांगितली आणि रामनामाचेही महात्म्य अत्यंत खुबीने सांगितले. वास्तविक स्थिती अशी होती की आदल्या रात्री स्वामींनी स्वप्नामध्ये मनसोक्त लसूण खाल्ला होता. जाग आल्यावर त्यांना लसूण खाल्ल्याचे अत्यंत वाईट वाटले आणि त्यांनी शुद्धीसाठी गंगेत बुडी मारली. परंतु नुसत्या गंगेच्या स्नानाने मनाची अशुद्ध भावना मावळली नव्हती. त्यांच्याबरोबर झालेल्या संभाषणामध्ये माझ्या श्रींनी विलक्षण चातुर्याने अंतर्ज्ञान दाखवलेच, पण त्याच्या बरोबरच मन शुद्ध करण्याचे रामनामाचे सामर्थ्यही दाखवले. श्रींचे सामर्थ्य पाहून स्वामींनी श्रींकडून रामनामाची दीक्षा घेतली आणि श्रींनी देखील त्यांचा अधिकार पाहून इतरांना दीक्षा देण्याचा अधिकारही दिला. वा, काय श्रींची दिव्यलीला आहे. अहो, समर्थ महापुरुषांपुढे कोणाचीही डाळ शिजत नाही. त्या स्वामींचे परमभाग्य असल्याने श्रींकडून त्यांना रामनाम मिळाले आणि स्वामी धन्य झाले. रामनामाचे महत्त्व सांगावे तर माझ्या श्रींनी सांगावे. आत्मानंद स्वामींनी आत्मशुद्धीसाठी अनेक वेळा गंगेची स्नाने केली, परंतु त्या केवळ शुद्धीने त्यांचे अंतःकरण शुद्ध झाले नाही. जेव्हा माझ्या श्रींच्या मुखातून रामनामाचे महत्त्व ऐकले आणि त्यांनी श्रींकडून श्रीरामनामाची दीक्षा घेतली, तेव्हाच त्या स्वामींचे अंतःकरण शुद्ध झाले. तसे पाहिले तर त्या स्वामींची आध्यात्मिक तयारी उत्तम होती, परंतु त्यांच्याजवळ नामस्मरणाची मोठी उणीव होती. अहो, विचार करा, एखाद्या सौभाग्यवतीने अंगावर सौभाग्याचे सर्व अलंकार धारण केले, परंतु फक्त कुंकूच लावले नाही. आता यावर थोडा विचार करा, अशा सौभाग्यवतीला कोणी सौभाग्यवती म्हणेल का? अगदी अशी स्थिती आत्मानंद स्वामींची झाली होती. माझ्या प्राणनाथांनी नामस्मरणरूपी कुंकवाचा टिळा स्वामींच्या कपाळी लावताच ते स्वामी खऱ्या अर्थाने आध्यात्मिक ज्ञानाचे अधिकारी झाले आणि त्यांना श्रींनी इतरांना रामनामाची दीक्षा देण्याचा अधिकारही दिला. यावरून रामनामाचे किती महत्त्व, दिव्यत्व आहे हे कळून येते.
म्हणून रामनामाचा अखंड जप करीत राहावे. या रामनामानेच मानव नराचा नारायण होतो. वेदांताचे मर्म भगवंताच्या नामाशिवाय कळणे अशक्य आहे. याच काशी क्षेत्रात श्रींचा मुक्काम असताना अनेक प्रसंग घडले. एक फारच सुंदर प्रसंग आहे तो असा. एके दिवशी एक म्हातारे वेदांती शास्त्री बुवा सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास श्रींकडे वाद घालण्यासाठी आले. हे शास्त्री बुवा फार विद्वान असून कर्मठ होते. त्यांच्या घरी अग्निहोत्र होते, अर्थात अग्निनारायणाची सेवा होती. हे महाशय काशीमध्ये कोणीही भक्तिमार्गी साधू आले की त्यांच्याशी वाद घालण्यास जात असत आणि त्या साधूला वेदांतातले अनादी कठीण प्रश्न विचारून त्याची फजिती करीत असत. शास्त्रीबुवा आले तेव्हा श्रींची स्वारी आईला गंगा स्नानासाठी गंगेवर नेण्याच्या तयारीतच होती. परंतु शास्त्रीबुवा मात्र तेथेच बसले आणि त्यांनी बोलण्यास सुरुवात केली. जवळजवळ 3 तासपर्यंत निरनिराळ्या प्रश्नांवर काथ्याकूट झाला. सरते शेवटी शास्त्रीबुवांनी श्रींना एक प्रश्न विचारला, तो असा: भगवंत जर पूर्ण आहे तर त्याला हे जगत उत्पन्न करण्याची जरुरी काय? हे ऐकून श्रींची स्वारी गालातल्या गालात हसले आणि श्रींनी त्यांना अनेक रीतीने समजावून सांगितले. परंतु त्या अहंकारी गर्विष्ठ शास्त्रीबुवाच्या टाळक्यात काही प्रकाश पडला नाही. अहो, अंतःकरण शुद्ध असल्याशिवाय ते शुद्ध ज्ञान कसे आकलन होईल? अत्यंत लीनता असेल तरच साधू महापुरुषांनी सांगितलेले ज्ञान त्यांच्याच कृपेने आकलन होईल. अन्यथा या शास्त्रीबुवांसारखी मंडळी अहंकाराच्या खोल दरीत कोसळून मरण पावतील. इकडे शास्त्रीबुवा आपला वाद मागे घेण्यास तयार होईनात. दुपारचे 12 वाजून गेल्यामुळे जेवण तयार झाले व इतर भक्तमंडळी घाई करू लागली. कदाचित काही भक्तांच्या मनात आले असेल की या अहंकारी शास्त्र्याला उचलून गंगेत फेकून देऊ, परंतु हा विचार श्रींना आवडणार नाही म्हणून गप्प बसले असतील. भक्तमंडळींची घाई गर्दी पाहून तो अहंकारी शास्त्री फारच चिडला आणि श्रींना म्हणाला, वाटेल ते हो, माझे समाधान झाल्याशिवाय मी येथून उठणार नाही. माझे श्री काही कमी नव्हते. ते शास्त्र्याला म्हणाले, तुमचे समाधान झाल्याशिवाय मी पण अन्नग्रहण करणार नाही. शास्त्रीबुवांनी आपला फासा पुन्हा फेकला, म्हणजे त्यांनी पुन्हा आपला प्रश्न श्रींसमोर मांडला. शास्त्री म्हणाले, अहो महाराज, भगवंत हा केवढा पुराण पुरुष आहे, परंतु त्याची मायेबरोबर लीला कशी? हे ऐकता श्रींची स्वारी म्हणाली, अहो म्हाताऱ्या शास्त्रीबुवांची चौथ्या तरुण बायकोशी जशी. हे मर्मवेदी शब्द ऐकल्याबरोबर शास्त्रीबुवांचा चेहरा बघण्यासारखा झाला आणि समजले, मला समजले, माझे समाधान झाले असे म्हणून तो कामासक्त शास्त्री निघून गेला. या शास्त्राने 4 बायका केल्या, परंतु त्यांच्या हृदयातील कामाग्नी शांत झाला नाही.
हे माझ्या अंतर्ज्ञानी श्रींनी मोठ्या खुबीने त्याचे गुह्यांग उघडे केले. अहो, तुम्ही कितीही ज्ञानी व्हा, कितीही तपस्वी व्हा, परंतु नामस्मरणाशिवाय कामाग्नी शांत होणार नाही. यासाठी नामस्मरणाचा पाठलाग सोडू नये. नामस्मरणाने अंतःकरण गंगेसारखे निर्मळ होऊन त्या साधकाला अनेक दिव्य अनुभव येतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार हे सहा शत्रू नामस्मरणरूपी सिंहाच्या डरकाळीला भिवून पळून जातात. जो नामस्मरण करत नाही त्याचा हे सहा शत्रू नाश करतात. असो, जे विवेकी सज्जन असतील ते नामस्मरण करतील आणि पावन होऊन जातील. अशा प्रकारे श्रींची स्वारी यात्रेच्या निमित्ताने अनेक लोकांचा उद्धार करू लागली. या स्वारीला भगवंताच्या नामाबरोबर अन्नदानाची फार हौस होती. गरिबांकडे पाहून श्रींचे हृदय दयेने भरून येत असे. एके दिवशी याच मुक्कामात सकाळी दवंडी पेटवून काशीतील सर्व भिकाऱ्यांना श्रींनी दुपारी 12 वाजता जेवायला बोलावले. आपल्याजवळ सामान किती शिल्लक आहे म्हणून चौकशी केली असता तेव्हा एक शेर तांदूळ व अर्धा शेर डाळ शिल्लक आहे असे समजले. अहो, माझ्या प्राणप्रिय श्रींची दिव्यलीला आकलन होणे अत्यंत कठीण आहे. डाळ तांदूळ केवळ दोन्ही मिळून 1.5 शेर असताना श्रींनी जवळजवळ 1000-1200 भिकाऱ्यांना जेवू घालून तृप्त केले. हा केवढा मोठा चमत्कार आहे. आईने श्रींची पुष्कळ समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु श्रींनी काही ऐकले नाही. माझे श्री फार नटखट असल्याने आपल्या आईचे ऐकले नाही. आईला स्वारी म्हणाली, वाटेल ते हो, आज मी अन्नदानाचा सोहळा करणारच. अहो, साक्षात ब्रह्मांड नायकाने देवकीच्या पोटी जन्म घेतला आणि यशोदेजवळ जाऊन राहिले. भगवंताला सुद्धा भक्तांचे कर्ज फेडावे लागते. देवकी यशोदेने अनेक जन्म तपश्चर्या करून निर्गुण ब्रह्माला आपल्या गर्भाशयाचा आधार घेण्यास भाग पाडले. प्रत्यक्ष परमात्मा कृष्णरूपाने देवकी यशोदेचे स्तनपान करू लागला, परंतु या दिव्य परमात्म्याला यशोदेने ओळखले नाही. अहो, या ब्रह्मांड नायकाच्या स्वाऱ्या मानवी अवतार धारण करून आपल्या भक्तांशी मायेचे खेळ खेळतात. कृष्ण परमात्म्याच्या मायेमुळे सर्व लोक गवळ्याचा मुलगा म्हणूनच त्याला ओळखत होते. आहा हा हा, काय ही नटखटाची दिव्यलीला आहे. अहो, माझ्या श्रींची अगदी अशीच लीला आहे. माझे श्रीरामाचे जरूर भक्त असले तरी त्यांच्या लीला मात्र त्या कृष्णासारख्याच आहेत. अहो, साक्षात ब्रह्मांड नायकाने गीतामातेच्या पोटी जन्म घेतला, परंतु या नटखटाच्या दिव्य लीलांमुळे गीता माऊली माझ्या प्राणप्रिय श्रींना शेवटपर्यंत ओळखू शकली नाही. अहो, परमात्म्याची लीला अत्यंत दिव्य आहे. त्याच्या लीला चार तोंडे असलेल्या ब्रह्मदेवालाही आकलन होत नाहीत. येथे ते सामान्य मानवाला कसे आकलन होईल? माझ्या श्रींचे सामर्थ्य अतिदिव्य असल्याने ते वाटेल ते महासंकल्प पूर्ण करीत असत. अहो, जो ब्रह्मांड नायक पूर्ण ब्रह्मांडाला जेवू घालतो त्याला काशीतल्या सर्व भिकाऱ्यांना जेवण देणे काय कठीण आहे? असो, श्रींची स्वारी आपल्या दृढ संकल्पावर अटल होती. श्रींची स्वारी सर्व भक्तांना म्हणाली, आज माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही. मी कोणाकडून काही घेणार नाही. आपल्याजवळ असलेल्या अन्नातच जितके भिकारी जेवतील तितकेच जेवू द्यात. मी तरी काय करणार? जशी रामाची इच्छा असेल तसे होईल. वा वा, या महापुरुषांच्या मानवी लीला पाहून मन थक्क होते. अहो, या स्वारीने आईला काशी यात्रा घडवण्याच्या निमित्ताने आपल्या लीला प्रसंगाने अनेक लोकांचा उद्धार केला. अनेक दीनदुबळ्या लोकांना जेवण घालून त्यांचे आत्मे तृप्त केले. श्रींच्या इच्छेनुसार 11 वाजण्याच्या सुमारास एक शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर डाळीची आमटी तयार झाली. ही सहस्त्र भिकाऱ्यांच्या भोजनाची तयारी होय. नंतर या स्वारीने तो भात एका परातीत ओतायला सांगितला आणि त्या अन्नावर या दिव्य स्वारीने श्रीराम प्रभूंचे दिव्य तीर्थ शिंपडले व आपली छाटी त्यावर झाकली. तसेच आमटीतही तीर्थ टाकले. आता श्रींचा जेवू घालण्याचा दिव्य सोहळा सुरू झाला. 12 वाजल्यापासून भिकारी जेवायला येऊ लागले. ही जेवणे संध्याकाळी 4 वाजेपर्यंत चालली होती. जवळजवळ तेव्हा 1000-1200 भिकारी जेवून गेले. सगळे झाल्यावर श्रींची स्वारी स्वयंपाकघरात गेली व किती अन्न शिल्लक आहे याची चौकशी करून आपली ती दिव्य छाटी त्या अन्नावरून काढून घेतली. तर काय आश्चर्य, एक शेर तांदळाचा भात व अर्धा शेर डाळीची आमटी शिल्लक असलेली दिसली. म्हणजे जेवढा स्वयंपाक केला होता अगदी तेवढा शिल्लक राहिलेला पाहून श्रींच्या मातोश्री आणि भक्तमंडळी अवाकच झाली. तेव्हा ही दिव्य स्वारी म्हणाली, रामाने आज माझी लाज राखली. असे बोलून श्रींची स्वारी आपल्या पुढच्या दिव्य लीलेस लागली. यापुढील प्रसंग तर फारच गमतीदार असून अतिदिव्य आहेत. पुढील प्रसंगावरून श्रींची स्वारी किती चतुर होती आणि नाटकात काम करणाऱ्या मोठ्या कलावंतालाही लाजवतील असे अभिनय करणारी माझ्या श्रींची स्वारी दिसून येते. अहो, ज्या ब्रह्मांड नायकाने 64 कला निर्माण केल्या त्या ब्रह्मांड नायकाला या पृथ्वीवरच्या मंचकावर प्रमुख नायकाचे काम करणे काहीच कठीण नाही. आता आपण त्या ब्रह्मांड नायकाच्या अर्थात माझ्या श्रींच्या दिव्य नाटक कंपनीकडे वळूया. त्यावेळी काशी क्षेत्रात शांताश्रम स्वामी या नावाचे एक उच्च अधिकारी संत राहत होते. स्वामी मोठे तपस्वी असून काशी क्षेत्रात 12 वर्षे मौनव्रत धरून माझ्या श्रींना आवडणाऱ्या श्रीराम नामाचा 13 कोटी जपाचा संकल्प पूर्ण केला होता. त्यांचे भजन इतके रसाळ व मधुर असे की ते भजन ऐकून साक्षात श्रीराम प्रभूंची मूर्ती डोलत असे. वा, याला म्हणतात भजन. सामान्य लोकांच्या भजनी मंडळाकडे जर बारकाईने पाहिले तर आपल्याला कळून येईल की ते केवळ भजनाचे सोंगच असते. अहो, ही भजन मंडळी अगदी माना डोलावून म्हणतात, पायोजी मैने रामरतन धन पायो. भजन संपल्यावर आपल्या घरी जातात. घरी गेल्यावर जर बायकोने प्रेमाने स्वागत केले नाही तर हा भजनानंदी प्राणी गाल फुगवतो अथवा बायकोला 4-5 शिव्या देऊन भजनाचा आनंद गमावून बसतो. छे छे, ही काय भजनाची विटंबना. अहो भजनात म्हणतो की पायोजी मैने रामरतन धन पायो. अहो रामरत्नाची प्राप्ती झाल्यावर बायकोवर का रागवावे? अहो रामप्रभू आनंदाचे स्वरूप आहेत. ते रामरत्न प्राप्त झाल्यावर विकारांच्यावर ताबा यायला नको का? अहो भजन हे करमणुकीचे साधन नसून त्या दिव्य परमात्म्याचा आनंद लुटण्यासाठी भजन संस्था स्थापन झाली आहे. उगीचच वेगवेगळे राग गाऊन वेळ व्यर्थ घालवण्यासाठी भजन नसते. अहो संत तुकोबांकडे पहा ना, ते भंडारा डोंगरावर हातात दोन दगड घेऊन ते एकमेकांवर टाळासारखे वाजवून पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी असे अत्यंत भावूक होऊन गात असत. अहो अशा महापुरुषांचे भजन ऐकण्यासाठी पांडुरंग आपली पंढरी सोडून देहूस तुकोबांच्या समोर येऊन नाचत असे. वा, याला म्हणतात खरे भजन. सामान्य लोकांसमोर भजन करताना त्यांची बायका पोरे तसेच त्यांचे ऑफिसमधील कडक वृत्तीचे साहेब त्यांच्या डोळ्यासमोर नाचतात. ही मंडळी इकडे भजनामध्ये म्हणतात, राम भजन को दिया कमलमुख, राम भजन को दिया. आणि भजनानंतर वेळप्रसंगी भजन म्हणणाऱ्या तोंडा वाटे शेण खातात. अहो मंडळी, परमार्थ हा करमणुकीचा विषय नसून आपला आत्मानंद लुटण्यासाठी आहे. काही महाभाग तर तीर्थक्षेत्री जाऊन साधना करून समाजात मी प्रतिष्ठेवान होईन अशा गैरसमजुतीने वागतात. हा साधक स्वतःलाच फसवतो. असो, या सर्व गोष्टी चुलीत जाऊ द्या. आता आपण शांताश्रम स्वामी आणि माझे प्राणप्रिय श्रींकडे चलूया. शांताश्रम स्वामींची आणि माझ्या श्रींची प्रेमाची गट्टी होती. श्रींचे हे लहान भाऊच आहेत असे समजण्यास काहीच हरकत नाही. एकदा या स्वामींनी माझ्या श्रींना असा प्रश्न केला की महाराज, सर्व भारतवर्षातून इतके लोक काशीला येतात आणि गंगामाईचे स्नान करतात, मग ते पावन का होत नाहीत? हा स्वामींचा प्रश्न ऐकून श्रींची स्वारी गालातल्या गालात हसली. त्या हसण्याची छबी श्रींच्या ओठावर प्रगट झाली. अशा प्रकारचे प्रेमाचे हास्य करून स्वारी म्हणाली, याला कारण असे की या लोकांची खरी भावना नाही. हे श्रींचे म्हणणे काही केल्या शांताश्रम स्वामींना पटेना.
ते बोलले, हे लोक इतका पैसा खर्च करून आणि इतके कष्ट सोसून इथे येतात तेव्हा खरी भावना असल्या वाचून येतात का? यावर श्रींची स्वारी म्हणाली, मी हे लवकरच सिद्ध करून दाखवीन. 4 दिवस गेल्यावर श्रींनी एक उत्तम प्रकारचे नाटक रचले. या नाटकात श्रींनी स्वामींना महारोग्याची भूमिका देऊन त्यांच्याकडून त्या पात्राची तालीम घेतली. शांताश्रम स्वामींचा अभिनय श्रींना फारच आवडला आणि ह्या दोन पात्रांनी आपापली वेशभूषा धारण केली. श्रींनी शांताश्रमांच्या हातापायाला फाटक्या कपड्यांच्या चिंध्या गुंडाळून त्यांना महारोग्याचे रूप दिले आणि हे दोन दिव्य कलाकार ज्या ठिकाणी पुष्कळ लोक गंगे स्नानाला उतरत होते अशा घाटावर आले. नंतर या दिव्य कलाकारांनी नाटकास सुरुवात केली. माझ्या श्रींनी बैराग्याचा अगदी हुबेहूब पोशाख केला होता. श्रींनी शिकवल्याप्रमाणे अर्थात तालीम करून घेतल्याप्रमाणे स्वामींची स्वारी त्या लोकांची गर्दी असणाऱ्या घाटावर बसली. नंतर माझी प्राणप्रिय श्रींची स्वारी बैराग्याच्या वेशात स्वामींच्या मागे उभी राहिली. श्रींनी स्वामींच्या समोर एक भिक्षा वस्त्र अंथरून ठेवले होते. गंगेचे स्नान करून जाणारे यात्रेकरू महारोग्याच्या पुढे कोणी पैसा तर कोणी मुठभर धान्य भिक्षावस्त्रावर टाकून जात असत. काही मंडळी या दोघांकडे दयादृष्टीने पाहत होती तर काही मंडळी महारोग्याकडे पाहून हळहळत होती. काही वेळाने प्रेक्षक मंडळींची गर्दी झाली. गर्दीकडील लोकांकडे पाहून नाटकातले प्रमुख नायक म्हणाले, अर्थात श्रींची स्वारी म्हणाली, लोक हो ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही येथे आलो. नंतर आम्ही दोघांनी विश्वेश्वराची फार मनापासून सेवा केली. आमची सेवा पाहून विश्वेश्वर आमच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी आम्हाला एक वर दिला. तो असा की गंगेमध्ये स्नान केल्यावर आपले पाप नाहीसे झाले आणि आपण शुद्ध झालो अशी ज्याची भावना झाली आहे त्याने तुला एकदा आलिंगन दिले तर तुझा हा महारोग नाहीसा होईल. आपण इकडे इतके यात्रेकरू आहात तरी आपणापैकी कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करावा. हे श्रीरूपी बैराग्याचे बोलणे ऐकून त्या गर्दीतील 8-10 भाविक लोक पुढे सरसावले. पण एवढ्यात श्रींनी सर्वांना थांबवून बोलले, हा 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 हा, जरा थोडेसे थांबा, सगळे नीट व्यवस्थित ऐकून घ्या. विश्वेश्वराने पुढे असेही सांगितले की जो यात्रेकरू माझ्या भावाला आलिंगन देईल त्याला तो महारोग लागेल. परंतु आलिंगन देणाराने पुन्हा गंगेत स्नान केले म्हणजे त्याच्या शुद्ध भावनेच्या सामर्थ्याने त्याचाही रोग नाहीसा होईल. असे सांगितल्याबरोबर पुढे आलेलेच नव्हे तर सर्वजण ढोंगी भाविक लोक मागच्या पावलीच पसार झाले. वा, श्रींनी काय सुंदर नाटक रचले आहे. आता शांताश्रम स्वामींना श्रींचा सिद्धांत आकलन होऊ लागला. अहो, परमार्थ कोणाला साधला आहे हे बाह्यांगावरून कळणे कठीणच आहे. सर्व मंडळी लगबगीने जात असल्याचे पाहून इतक्यात त्या लोकांच्या गर्दीतून लोकांना बाजूला करत करत एक तरुण शेतकरी श्रींसमोर येऊन हजर झाला आणि त्याने हा काय प्रकार आहे म्हणून चौकशी केली. नाटकातल्या प्रमुख नायकाने अर्थात श्रींनी त्याला सर्व समजावून सांगितले. या दिव्य शेतकऱ्याने जास्त काहीच चिकित्सा न करता मोठ्या निष्ठेने नाटकातल्या श्रींच्या भावाला आलिंगन दिले. वा, याला म्हणतात 100 नंबरी भावना. त्या शेतकरी तरुणाची ही दिव्य भावना पाहून माझ्या प्राणप्रिय श्रींनी आपण होऊन त्याला आलिंगन दिले आणि त्यानंतर श्री म्हणाले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली, तुझे जन्माचे कल्याण झाले असे खात्रीने समज. वा, काय त्या मुलाचे दिव्य भाग्य! साक्षात ब्रह्मांड नायकाने स्वतःहून त्याला आलिंगन दिले. अहो, इतर आलिंगने खूप मिळतील, परंतु माझ्या श्रींचे आलिंगन एखाद्या भाग्यवंतालाच मिळते. खरोखरच हा शेतकरी मुलगा अत्यंत भाग्यवान आहे. अहो, भगवंताच्या दर्शनासाठी कित्येक साधक अहोरात्र भगवंताची भक्ती करतात, परंतु सर्वांनाच त्याचे दर्शन होईलच याची खात्री नसते. आपला जर भाव 100 नंबरी असेल तर भगवंत दर्शनच काय, आलिंगनही देतो. हा सर्व प्रकार पाहून शांताश्रम स्वामींना श्रींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपोआपच मिळाली. श्रींची स्वारी काशी क्षेत्रात दिव्य लीलांमध्ये रंगून गेली होती. या काशी यात्रेला आलेली भक्तमंडळी आपले सर्व घरदार विसरून श्रींच्या दिव्य लीला पाहण्यात गुंग झाली होती. श्रींच्या प्रेमामध्ये गीता माऊलीला आपले जीवन धन्य झाल्यासारखे वाटत होते. श्रींनी आईला काळजी लागेल असे काही मागे ठेवलेच नव्हते. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरि ओम तत्सत.